जय जय रघुवीर समर्थ. आता सध्या अखंड ध्याननाम हा दशक सुरू असून मागील आठवड्यात आपण त्यातील दशक दुसरा भिक्षा निरूपणनाम या समासाचे श्रवण केले. श्री समर्थांनी या समासामध्ये भिक्षा मागायला सांगितली आहे, जी दारोदारी जाऊन मागितली जाते ती म्हणजे भीक. आणि भिक्षा म्हणजे तर कशाची मागायची? भिक्षा ही श्रवणाची मागायची, त्या परमेश्वराच्या भक्तीची मागायची. ज्ञान, वैराग्य आणि सामर्थ्य प्राप्त व्हावे अशी भिक्षा त्या परमात्म्याकडे मागायची. श्री समर्थांनी या समासामध्ये सांगितले आहे की श्री दत्त गोरक्ष सारखे महापुरुषसुद्धा, महंतसुद्धा भिक्षा मागत होते. तर मनुष्याने त्या नियंत्याकडे मंगलाचरणात राहण्याचे सामर्थ्य मिळण्याची भिक्षा मिळावी अशी मागणी करावी असे समर्थ ते सांगतात. आता चालू आठवड्यापासून नवीन समास कवित्व कला निरूपण नाम सुरू होत असून त्या समासाचे वाचन आता आपण करूयात. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक 14वा अखंड ध्याननाम समास तिसरा कवित्व कला निरूपण नाम. श्रीराम समर्थ. कवित्व शब्द सुमनमाळा अर्थ परिमळ आगळा तेने संत षटपदकुळा आनंद होय. ऐसी माळा अंतकरणी गुंफून पूजा रामचरणी ओंकार तंत खंडपणी खंडोच नये. परोपकारा कारणे कवित्व अगत्य करणे तया कवित्वाची लक्षणे बोलजेती. जेणे घडे भगवत भक्ती जेणे घडे विरक्ती ऐसी या कवित्वाची युक्ती आदी वाढवावी. क्रियेविन शब्दज्ञान तया न मानती सज्जन म्हणून देव प्रसन्न अनुतापे करावा. देवाचेन प्रसन्नपणे जे जे घडे भोगणे जे जे घडे बोलणे ते ते अत्यंत श्लाघ्यवाणे तया नाव प्रासादिक. धीट पाट प्रासादिक ऐसे बोलती अनेक तरी हा त्रिविध विवेक बोलजेल.
धीट म्हणजे धीटपणी केले, जे आपुल्या मनास आले, बळेच कवित्व रचले, या नाव धीट बोलिजे. पाठ म्हणजे पाठांतर, बहुत पाहिले ग्रंथांतर, तयासारखा उतार आपणही केला. शीघ्रच कवित्व जोडिले, दृष्टी पडिली तेची वर्णिले, भक्ती वाचून जे केले, तया नाव धीटपाट. कामिक रसिक शृंगारिक, वीरहास्य प्रस्ताविक, कौतुक विनोद अनेक, तया नाव धीटपाट. मन झाले कामाकार, तैसेची निघती उद्गार, धीटपाटे परपार पाविजेत नाही. व्हावया उदर शांती, करणे लागे नरस्तुती, तेथे केली जी व्युत्पत्ती, तया नाव धीटपाट. कवित्व नसावे धीटपाट, कवित्व नसावे खटपट, कवित्व नसावे उद्धट पाषांडमत, कवित्व नसावे वादांग, कवित्व नसावे रसभंग, कवित्व नसावे रंगभंग दृष्टांतहीन, कवित्व नसावे पाल्हाळ, कवित्व नसावे बाष्कळ, कवित्व नसावे कुटीळ लक्षोनिया, हीन कवित्व नसावे, बोललेची न बोलावे, छंदभंग न करावे मुद्राहीन, व्युत्पत्तिहीन तर्कहीन, कळाहीन शब्दहीन, भक्तिज्ञान वैराग्यहीन कवित्व नसावे. भक्तिहीन जे कवित्व, तेची जाणावे ठोंबे मत, आवडीहीन जे वक्तृत्व कंटाळवाणे. भक्तिविन जो अनुवाद, तोची जाणावा विवेद, तोची जाणावा विनोद, प्रीतिविन संवाद घडे केवी. असो धीट पाट ते ऐसे, नातेले अहंतीचे पिसे, आता प्रासादिक ते कैसे सांगजेल. वैभव कांता कांचन, जयास वाटे हे वमन, अंतरी लागले ध्यान सर्वोत्तमाचे. जयास घडीने घडी, लागे भगवंत आवडी, चढती वाढती गोडी भगवत भजनाची. जो भगवत भजनेविन जाऊ न दे कशन, सर्व काळ अंतःकरण भक्तिरंगी रंगले. जया अंतरी भगवंत, अचळ राहिला निवांत, तो स्वभावी जे बोलजेत ते ब्रह्मनिरूपण. अंतरी बैसला गोविंद, तेने लागला भक्ती छंद, भक्तिविन अनुवाद अनेक नाही. आवडी लागली अंतरी, तैसीच वदे वैखरी, भावे करुणा कीर्तन करी, प्रेमभरी नाचतो. भगवंते लागले मन, तेने आठवे देहभान, भगवंती लागले मन, तेने न आठवे देहभान. शंका लज्जा पळोन दुरी ठेली, तो प्रेमरंगे रंगला, तो भक्तीमध्ये मातला, तेने अहंभाव घातला पायांतळी. यात नाचत निशंक, तयास कैसे दिसते लोक, दृष्टी त्रैलोक्य नायक वसून ठेला. ऐसा भगवंती रंगला, अनिक काही न लगे त्याला. स्वयच्छा वर्णू लागला ध्यान कीर्ती प्रताप, नाना ध्याने नाना पूर्ती, नाना ध्याने नाना मूर्ती, नाना प्रताप नाना कीर्ती. तयापुढे नरस्तुती तृणतुल्य वाटे.
असो ऐसा भगवत भक्त जो ये संसारी विरक्त, तया समानेती मुक्त साधुजन. त्याचे भक्तीचे कौतुक तया नाव प्रासादिक. सहज बोलिता विवेक प्रगट होय. ऐका कवित्व लक्षण केलेचे करौ निरूपण. जेणे निवे अंतःकरण श्रोतियाचे. कवित्व असावे निर्मळ, कवित्व असावे सरळ, कवित्व असावे प्रांजळ अन्वयाचे. कवित्व असावे भक्तिबळे, कवित्व असावे अर्थांगळे, कवित्व असावे वेगळे अहंतेसी. कवित्व असावे कीर्तिवाढ, कवित्व असावे रम्य गोड, कवित्व असावे जाड प्रतापविषयी. कवित्व असावे सोपे, कवित्व असावे अल्परूपे, कवित्व असावे सुरूपे चरणबंध. मृदु मंजुळ कोमळ भव्य अद्भुत विशाळ, गौल्य माधुर्य रसाळ भक्तिरसे. अक्षरबंध पदबंध नाना चातुर्य प्रबंध, नाना कौशल्यता छंदबंध धाटी मुद्रा अनेक. नाना युक्ती नाना बुद्धी, नाना कळा नाना सिद्धी, नाना अन्वय साधी नाना कवित्व, नाना साहित्य दृष्टांत, नाना तर्क घातमात, नाना संमती सिद्धांत पूर्वपक्षेसी. नाना गती नाना व्युत्पत्ती, नाना मती नाना स्फूर्ती, नाना धारणा नाना धृती या नाव कवित्व. शंका आशंका प्रत्युत्तरे, नाना काव्य शास्त्राधरे, तुटे संशय निर्धारे निर्धारिता. नाना प्रसंग नाना विचार, नाना योग नाना विचार, नाना प्रसंग नाना विचार, नाना योग नाना विवर, नाना तत्व चर्चासार या नाव कवित्व. नाना साधने पुनश्चरणे, नाना तपे तीर्थाटने, नाना संदेह फेडणे या नाव कवित्व. जेणे अनुताप उपजे, जेणे लौकिक लाजे, जेणे ज्ञान उमजे या नाव कवित्व. जेणे ज्ञान हे प्रबळे, जेणे वृत्ती हे मावळे, जेणे भक्तिभाव कळे या नाव कवित्व. जेणे देह बुड्डी तुटे, जेणे भवसिंधू आटे, जेणे भगवंत प्रगटे तया नाव कवित्व. जेणे सद्बुद्धी लागे, जेणे पाषांड भंगे, जिने विवेक जागे तया नाव कवित्व. जेणे सद्वस्तू भासे, जेणे भास हा निरसे, जेणे भिन्नत्व वासे भिन्नत्व नासे या नाव कवित्व. जेणे होय समाधान, जेणे तुटे संसार बंधन, जया मानती सज्जन तया नाव कवित्व. ऐसे कवित्व लक्षण सांगता ते असाधारण, परंतु काही एक निरूपण बुजावया केले. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे कवित्व कळा निरूपण नाम समास तिसरा. जय जय रघुवीर समर्थ.